सध्या महाराष्ट्रात मनसे आणि उबाठा सेना यांच्या संभाव्य युतीबद्दल चर्चा रंगतायत. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चा रंगतायत. raj Thackeray दोन पावलं पुढे आलेत आणि त्यांच्या या पुढाकारानंतर मनसे आणि उबाठा सेना कार्यकर्ते हे स्वयंस्फूर्तीनं एकमेकांच्या संपर्कात येऊ लागलेत. यातले काही कार्यकर्ते यापूर्वीही राजकीय मतभेद विसरून रात्री आठ नंतर एका ठराविक ठिकाणी एकत्र यायचे, म्हणजे मंद प्रकाशात वगैरे. पण आता तरी या दोन्ही पक्षांना एकत्र आल्यानंतर आपल्या वाढू शकणाऱ्या ताकदीनं आणि मग मुंबईसह इतर छोट्या मोठ्या महानगरपालिकांमध्ये समाधानकारक यश मिळण्याच्या आशा निर्माण झाल्याचा साक्षात्कार झालेला आहे. राज यांच्या हाळीला टाळी देण्यासाठी चौदा जूनला राज ठाकरेंच्या छप्पन्नाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं उद्धवजी पुढाकार घेऊन शिवतीर्थावर जातील असा एक अंदाज काही लोकांनी वर्तवला होता. पण वाढदिवस साजरा करायला raj Thackeray आणि त्यांचं कुटुंबीय हे मुंबईबाहेर जाणार असल्याची बातमी आली. त्यामुळे मुंबईत जो संभाव्य सोहळा उद्धवजींच्या उपस्थितीत होऊ शकला असता, केक कटिंग सेरेमनी, त्या सोहळ्याला आता विसरा किंवा त्या सोहळ्याला फाटा दिलाय असं समजा. अकेला देवेंद्र क्या करेगा हा सुप्रिया सुळेंनी विचारलेला मिलियन डॉलर क्वेश्चन एका ठराविक कालांतरानं पण वारंवार उसळून येणारा प्रश्न ठरतोय बरं का. तर कसं आहे मित्रो, दोन हजार बारा तेरापासून अगदी चौदाच्या मध्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात भारतीय जनता पक्षाला जसं वजन प्राप्त झालं तसंच वजन आणखीन एका व्यक्तीला लाभलंय, त्याचं नाव देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. आपण महाराष्ट्राचं राजकारण या माणसाच्या शिवाय कल्पनाही करू शकत नाही अशी स्थिती आहे सध्या. जे स्थान काही वर्षांआधी शरद पवारांचं होतं तसं ते आता देवेंद्र फडणवीसांचं झालंय. म्हणजे sharad pawar काँग्रेसमध्ये असूनही इतर सगळ्याच राजकीय पक्षांच्या कोर सर्कलमध्ये त्यांना ॲक्सेस होता. बऱ्याचदा कुणी दलबदल करायचा, कुणी युती करायची, कुणी तोडायची, या इतरांच्या खाजगी प्रश्नांमध्येही शरद पवारांचा रोल महत्त्वाचा असायचा. म्हणजे ती कळसूत्री बाहुली कशी सगळं खालच्या त्या बाहुल्यांना हलवत असायची, एकंदर शरद पवारांचा रोल तो होता. पवार साहेबांचं ते स्थान कालपरत्वे महाराष्ट्रातल्या दुसऱ्या कुठल्या नेत्याला घेता येईल असं वाटत नव्हतं. बाळासाहेबांचं स्थान वेगळं होतं. sharad pawar ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये होते आणि ते ॲक्टिव्ह होते आणि त्यांच्या ॲक्टिव्हिटीज अशा भयंकर असायच्या. त्यामुळे त्यांच्यासारखा दुसरा कोणी निर्माण होईल याबद्दल शंका होती लोकांच्या मनात. पण नागपुरातून उगवलेला हा देवेंद्र नामक तारा दुसरा sharad pawar सहज बनून गेलाय. शरद पवारांना समजून घ्यायला शंभर जन्म घ्यायला लागतात वगैरे फक्त त्यांचे जे भक्त आहेत sanjay raut यांच्यासारखे ते बोलू शकतात. पण आपल्याकडचं राजकारण हे एवढं गहन नाहीये की sharad pawar डिकोड करणं कठीण होईल किंवा sharad pawar डिकोड करणं कठीण आहे.
फडणवीसांनी राजकीय मुरब्बी मुत्सद्दी शरद पवारांचं अंतरंग उलगडलेलं आहे, समजून घेतलेलं आहे आणि आता ते त्यांच्या नागपुरी व्यूहरचनांमध्ये पवारांच्या बारामती स्टाईलची फोडणी घालत असतात. devendra fadnavis हा माणूस फोकस्ड पॉलिटिकल लीडर आहे. फालतू आणि अवांतर विषयांमध्ये, वादांमध्ये, चर्चेंमध्ये अजिबात न अडकता ते आपल्या कर्तव्य पथावर चालताना दिसतात आपल्याला. कुठे दिसतात तुम्हाला अवांतर बोलताना? त्यांच्या मुत्सद्दी राजकारणालाही विविध कंगोरे आहेत. त्यांना त्यांच्या मनासारखं वागायला आणि निर्णय घ्यायला मिळावं यासाठी त्यांनी त्यांच्यातला मुत्सद्दी कावा स्वकीयांवर देखील वापरलेला आहे. आपला रस्ता निष्कंटक करूनच ते आता त्या रस्त्यावरून भरधाव वेगानं चालण्याचा आनंद उपभोगतायत. देवेंद्रजींचं एवढं कौतुक करण्यासारखं आज आत्ता या क्षणी असं काय घडलंय? तर पुन्हा मागे थोडंसं तुम्हाला न्यावं लागेल मला त्यासाठी. उबाठा आणि मनसेच्या युतीबद्दल आपण बोलत होतो आणि त्या युतीच्या चर्चांमुळे किंवा त्या युतीमुळे, संभाव्य युतीमुळे महापालिका निवडणुका mahayuti ला कठीण जाणार असं जे वातावरण निर्माण केलं जात आहे, एक नरेटिव्ह पसरवला जातोय, त्याला फाटा देण्यासाठी या मनोमिलनाला धक्के देणारी एक घटना आज सकाळी घडली. ताज लँड्स एंड या पंचतारांकित हॉटेलात एका कार्यक्रमासाठी raj Thackeray हजर होते आणि त्याच ठिकाणी दुसऱ्या एका बैठकीसाठी देवेंद्रजी पोहोचले. अनायासे या दोन्ही नेत्यांची गाठ पडली, ठकाठका तसं झालं आणि मग बंद दाराआड बराच वेळ चर्चा देखील झाली. राज फडणवीस भेटीनंतर लागलीच ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाला ब्रेक लागलाय असं काही झालेलं नाहीये किंवा असं काही नसलं तरी raj Thackeray यांच्याकडे सगळेच पर्याय मोकळे असल्याचं पुन्हा एकदा ठसवून देण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदेंच्या सेनेकडूनही मनसेला डोळे मारले जात आहेत. भाजपला तर राज यांनी बिनशर्त पाठिंबाही दिला होता मागच्या निवडणुकांमध्ये, पण वात कुक्कुट यंत्रानुसार पहलगाम हल्ल्यानंतरचं राज ठाकरेंचं वक्तव्य, ऑपरेशन सिंदूर किंवा जे तीन दिवसाचं आपलं मिनी युद्ध झालं पाकिस्तानसोबत त्याबद्दलचं त्यांचं मत हे मोदी, शहा आणि डोभाल यांच्याबद्दल किंवा यांच्या भाजपला विरोध दर्शवणारच होतं. अर्थात राज ठाकरेंनी तेव्हा जे मत व्यक्त केलं त्याला प्रचंड विरोध झाला, त्यावर खरपूस टीका झाली. पण बाहेरचे शत्रू शोधून मारण्यासाठी पाकिस्तानवर बॉम्ब टाकण्याआधी आपल्या देशात लपून बसलेले शत्रू शोधा हा त्यांचा इशारा किती मार्मिक होता हे त्या ज्योती मल्होत्रा हेरगिरी प्रकरणानं स्पष्ट झालं. ती एकटीच नाही तर दहा बारा हेर पकडले गेले नंतर. त्यामुळे राज ठाकरेंना हलक्यात घेऊन चालत नाही, चालणारही नाही. हे उघड होतं एका बाजूला आणि ते असं उघड होत असताना उद्धवजींनाही आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी राज ठाकरेंना त्यांच्या मनसेला सोबत घेणं अत्यावश्यक वाटू लागलं. मनसे स्वतंत्र लढल्यास फायदा कोणाला आणि नुकसान कोणाला याचा अभ्यास करणाऱ्यांना मनसेचं महत्त्व पटलं न पटलं, पण उद्धवजी, eknath shinde, devendra fadnavis या सगळ्यांना या सगळ्यांना मनसेचं उपद्रव मूल्य चांगलंच समजलेलं आहे. राज आणि फडणवीस यांच्यात अशा कित्येकदा भेटी झालेल्या आहेत.
राज यांच्या घरी झालेल्या आहेत, मंत्रालयात जाऊन ते भेटलेले आहेत. शिंदेंपासून उदय सामंत ते बावनकुळेंपर्यंत सगळ्यांचाच शिवतीर्थावर राबता असतो. पण खाली तळागाळात एक संदेश गेलेला आहे. मनसैनिकांना आता व्यवस्थित समजलेलं आहे. उबाठा सेनेचे लोकही हे जाणून आहेत की आता आपण एक एकटे लढलो तर पुन्हा एकदा तोंडावर पडू. त्यामुळे मराठीचा मुद्दा, ठाकरे कुटुंब, हा भावनिक धागा असा सगळा suspense, thriller, action, romance, melodrama, मारधाड असा सगळा भरलेला मसाला भरलेला एक सिनेमा यावेळेस रिलीज करायचा आणि तो तरी चालतोय का हे पाहायचं. आजवरचे सगळेच सिनेमे ओळीनं कसे फ्लॉप झालेले आहेत हे दिसतंय. मग हा आता जरा मसाला भरलेला मसालापट एक रंजक बनवून काहीतरी प्रयत्न करून पाहावा. या मनोमिलनाची खरी गरज आहे ती उद्धवजींना. त्यांचा रिकामा झालेला पक्ष महानगरपालिकेत आपलं अस्तित्व संपवून बसणार हे त्यांना चांगलंच ठाऊक आहे. म्हणूनच ते आडून आडून का होईना रिस्पॉन्स देत आहेत राज ठाकरेंना. पण यापूर्वी दोनदा अशाच प्रलोभनांना बळी पडून फसलेल्या मनसेला या मनोमिलनाच्या चर्चेनं किती उतावीळ व्हायचं हे उमजायला हवं. नाही म्हणायला संदीप देशपांडेंचा सूर हा सबुरीचाच आहे. ते एकटेच दुधानं पोळलो ताक फुंकून पिऊ अशा पवित्र्यात दिसतात. या गोंधळाचा फायदा घेऊन मनोमिलनाच्या विश्वासार्हतेबाबत संभ्रम निर्माण करण्यासाठी देवेंद्रजी आज ठाकरेंना जाणीवपूर्वक भेटले असण्याची शक्यता आहे. कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे दिवसभराचे कार्यक्रम आदल्या दिवशीच ठरलेले असतात, फिक्स झालेले असतात. ताज लँड्स एंडला राज भेटीला जाणं हे अचानक ठरलेलं नाहीये. हा योगायोग तर अजिबात नाहीये, तर हा चतुर चाणाक्ष देवेंद्रजींचा डाव आहे. युद्धनीतीमध्ये शत्रूच्या गोटात संभ्रम निर्माण करणं ही सुद्धा एक मोठी चढाई असते, हा सुद्धा एक मोठा वार असतो शत्रूवरचा. देवेंद्रजी येत्या तीन महिन्यात अशा असंख्य चाली रचून विरोधकांना संभ्रमित करून सोडणार आहेत. प्रत्येक वेळी पात्र, नेपथ्य हे बदललेलं असेल, पण मुख्य भूमिका मात्र फडणवीसांचीच असणार आहे. कारण त्यांना त्यांच्या पक्षाला महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्येही बहुमत मिळवून द्यायचं आहे. राऊत पवार जोडगोळीनं महाराष्ट्रात भाजपच्या यशाच्या धावत्या रथाचं चाक मोडून जायबंदी केलं होतं. महाविकास आघाडीची सत्ता आली होती. ते दुष्टचक्र संपवण्यासाठी मोठ्या हिकमतीनं देवेंद्रजींनीच राज्यातली shivsena फोडली, महासत्तांतर घडवलं. नायक तेच होते, बाकीचे सहकलाकार नावाला होते. लोकसभेला थोडी गल्लत झाली, पण विधानसभेला त्यांनी सगळी गणितं बदलून टाकली. त्यांच्यावर दिल्लीश्वरांनी सोपवलेल्या एकेका मोहिमेला फत्ते करताना ते कुठकुठल्या नीतींचा, चालींचा, डावपेचांचा अवलंब करतात हे पॉलिटिकल सायन्सच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासण्यासारखं आहे. निश्चितच शरद पवारांच्या नंतर ज्याच्या भोवती महाराष्ट्राचं राजकारण फिरतंय तो नेता जन्माला आलाय, त्याचं नाव आहे devendra fadnavis.